नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर अहमदनगर बाजार समितीमध्ये कांदा दरात काय बदल झाला आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा अहमदनगरचा कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे मित्रांनो अहमदनगर, कांदा आहे उन्हाळी. उन्हाळ कांद्याला अहमदनगर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे पंचेचाळीस हजार सहाशे सदोतीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, हे कांदा बाजार भाव कालचे म्हणजेच बावीस तारखेचे आहे. आजचे कांदा बाजार भाव दुपारनंतर प्राप्त होतील. चला तर बघूया, काल अहमदनगर बाजार समितीमध्ये उन्हाळ कांद्याला आवक होती पंचेचाळीस हजार सहाशे सदोतीस क्विंटलची. तर कमीत कमी दर अहमदनगर बाजार समितीमध्ये पाचशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना म्हणजेच सरासरी भाव चोवीसशे पन्नास रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर अहमदनगर बाजार समितीमध्ये काल एकतीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते अहमदनगरचे कांदा बाजार भाव.